स्टँडअप कॉमेडियन kunal kamra याने एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह गाणं गायलं आणि त्याच्यावरून वाद सुरू झाला आहे. या गाण्यावरून आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी kunal kamra याचा स्टुडिओ फोडला आहे. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आक्षेपार्ह गाण्यानंतर खवळलेल्या शिवसैनिकांनी the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये तोडफोड केली आहे. या हॉटेलमध्ये कुणाल कामराचा स्टुडिओ होता. एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबन करणारे गाणे कॉमेडियन kunal kamra याने रचले होते. यानंतर शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. त्यांनी या हॉटेलमध्ये घुसत स्टुडिओची तोडफोड केली आहे. या सर्व प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची प्रतिक्रिया आली आहे. फडणवीस यांनी बोलताना अशा प्रकारची खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातील जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याविषयी असा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही असं म्हणत हे चुकीचं आहे. तुम्ही कॉमेडी करा, व्यंग करा, पण अपमानित करण्याचं काम कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. ते संविधानाचं पुस्तक दाखवतात, त्या संविधानाची त्यांना माहिती असेल, त्यांनी वाचलं असेल तर संविधानाने सांगितलं आहे स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, तुम्हाला दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करता येणार नाही, त्यांनी माफी मागितली पाहिजे असं devendra fadnavis यांनी पुन्हा एकदा म्हटलं आहे.
राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचं कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.